गावल्यानो नमस्कार. आजचो दिवस हा चतुर्थीच्या आदलो दिवस. आमची सगळी तयारी झालेली आहे. आता आम्ही चाललो गणपती हाडूक आणि माझ्या वांगडा असा one of the best decorator, जा दरवर्षी वेगळा काय ना काहीतरी करता तो, आमचो सागर सातार्डेकर.
Sagar
सागर आणि मी आम्ही चाललो. आणि आमच्या वांगडा कोण हा? हे बघा, <laughs> सोनू कॅमेरामॅन. <laughs> पहिलं कसं होतं माहिती आहे, गणपती टकले हाडीत, कारण तेव्हा तर लोकांका एक आवड होती गणपती टकले हाडूची. आता काय झाला, लोकांका गणपती जडही असतात आणि मोठे असतात, त्याच्यामुळे गंमत अशी आहे की टकले येणं शक्य नाही.
मोठे
त्याच्यामुळे आता कसं आम्ही काय करतो, पिकअप बिकअप सांगतो. यंदा आमची मूर्ती ना ना मी एकटं हाडू शकतोय, पण सोनू म्हणालो जास्त शानपणा करू नको तू, अंगलट येईल म्हणून मी तोंड झालं, <laughs> म्हणून आम्ही त्याच पिकअपमधनं येतलो. समजला? सगळ्यात यंदा जो जो भव्य दिव्य जो असा मालक आवेरे मित्रमंडळ, हा ऐकला तो यंदा कसं होत नाही.
सागर सातार्डेकर.
असा आता वजाचे गणपती उचलूक जातो ना, जाऊच्या आधी जरा हेंका जरा खुश करतोय. आमच्या श्री स्वामी समर्थ जनरल स्टोअरला येलो आम्ही परत एकदा थंड पिऊ.
लाडू दिले
ह्या कॅमेरामॅनला
हे हसला कसला न दुसरा दी जिरा
हा तुका नको
दोन
सोडा दी सर. हो जिरा सोडा
अगो जिरा सोडत दी
अजून एक घ्या.
आणि माका आपला जिरा soda, my favourite, always favourite.
हेराचे लाडू
हा हे राहायचे लाडू टॉनिक
दोन टॉनिक सागर सातार्डेकर यांचा टॉनिक
हे येतलंय मा आटो मग दी आमका एक पेटी.
आगमनाक लागतली. ह्या असा आमचा थंडा.
काय रे, छावाच्या आगमनाक चाललो ना, काम साधा सुद्धा नाही. गणपती बघला तर लक्षात येतो तो छावाचे मालक. सांग बाबा काय करतो.
पेंटिंग सगळा पुरा पेंटिंग मी केलेलं असं.
हा हा आणि तू आता काय करतोय त्या सांग.
हा मी आता ह्यो ऑटो ममना हाती धडता.
हा तुम्ही बघा आता ह्यो कसं दाखतो तो. फक्त आमच्या अंगावर दाखवू नको.
भगवान जा आम्ही
<laughs> चल एक नंबर.
तो भेटतोय मरे.
माय आमचा विरविराग जाता.
उभे राहा, चला उभे राहा. अरे बाई, अरे उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
काय
अरे
हजेवर मस्ती या.
झाले आता.
चल चल चल.
काय गेलं त्याला? काय रे, थांब थांब.
ए, ए, पाठी थांब. ए, पाठी लांब. चल चल ये चल पाठी थांब तू.
पळते कशाक माहिती, पाऊस इला तर भिजतलो आम्ही, ते भिजायचे ना.
हो ह्यांचा का
लालबागच्या राजा की, लालबागच्या राजा की.
हा गणपती बाप्पा.
बाई घर आमच्या टाकते ते तो बाईक लागणार.
हे बरोबर ना.
पाण्यात पडलो आहे रे तो.
<laughs> पाणी
फुटा होय होता तो फोन पाण्यात पडलो तो. आम्ही जाऊया पुढे समजला. काय बहिणी जरा आमच्या आटो धगवतील आमका. उताराक येत ना खडखड, आमका पळाक चान्स नाही. काय नाही नाही घर काहीच आणलं. हा ए सागऱ्या काहीच आणलं आटम बा. त्याच्या ते वांदरांका डबे होते त्याचा आवाज मोठा येता.
गणपती बाप्पा.
या ठिकाणी आता वराडच्या राजाचं आगमन झालेलं आहे.
बोल मरे मोन्या बोल.
कोणा सांगतो तुया माका काय बोला
ऐका काय तर तूच बोललेला.
तुमचा ऐका घेताला.
पहिलो कोणतो बाळू तो. ए महिना आम्ही पुढे जातो, आमका धगेशात आपल्या तोंडा उरतो आमच्या.
एक भैरव भैरव बरोबर असता.
तो कॅमेरा कोणतो संकेत तो कसलो घेतला सोनीचो काय तर
हम्म. नाही डीजे ऍक्शनचो हो डीजे आहे हो.
गोप्रो कॅमेरा तो कोणाचा थांबलो?
ह्यांचं वाटतं तुला खाली चाललं. होय बाबू आता होय वरती बाळगी आता.
वाटते तर
काय राग घाल ते पेट्रोल मग हे नाही वाजलं तरी.
ह्या वाजलं आदर्श काम येईल
इलो इलो गणपती इलो.
ह्योच मला एक बरोबर.
सर आता.
बाळू कांबळ्याच्या घराकडे तो देखील.
हो
आमचे यंगस्टर आदू, आदूचो गणपती आता आम्ही हैसर घेऊन जातलो.
आवाजच बरे आता या दिवशी.
आदूक माझ्या खूप व्हिडिओत काम करूची इच्छा, पण टाइम गावना नाही त्याका. धर
घाली ग.
हो बाय, पडा नको बाय त्याच्या
हा
चप्पल तरी टाकू.
पडा नको, मी दोनदा पडलो.
या अजून तरी असं खालते खालते हा बरा नाही, हा बरा आहे का प्लास्टिक आहे खालते.
गाडीच घसारता खालसून आणि वरसून. अरे त्याच्यामुळेच घसारता.
या आदल्या उंदीर घे चल.
कोणतरी सेपरेट दिली.
हा सेपरेट सेपरेट सगळा.
मामा
हा
फ्री आहे काय?
धर धर नुसतं मरे.
उचलू नको.
नुसतं धर.
धरलो.
काय नाही टाकू नाही टाकू ना.
काय नाही.
ये हे टावेला नको ह्या करू असं.
आपल्या चल जायचं पटकन.
एक एकल्याच्या एकल्याच्या शिल्याच्या गळ्यात झाड नाही तर कधी येताला
चल आता चल. ये एकमेकाला ए टावेल दी.
उतारा उतारा हाताला बरा.
जमतो मा
होय रे.
कोण घेता?
ते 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 धर त्या कोपऱ्यात. फक्त टापरी.
आम्ही केव्हा घेऊ रे ह्याच्यापेक्षा मोठं मोठं माहिती उचलू नको.
बाजूर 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 गाडी येते.
दांडे लावले कडे आता.
घे.
काढूच नको ना.
डायरेक्ट डोक्यात मरे.
बघा मधोमध बघ तो.
एकदा टाकली झाली म्हणजे विषयच सरलो.
मामा तुझ्या तुझी लाईन बिन काय
लाय.
लाईन बिन काय चला.
चला बघा खालते जरा दगड गुंडे पुढे असले तर.
नाही नाही.
त्याच्यात हे तुझा काय मत आहे बुवा? नाही तू मेल. अरे बाबा तुझा काय मत आ? काय त्या सांग पटकन. काय उजवं उजवं मागतोय का पाचवं मागतोय?
घेऊन जा घेऊन जा.
आता आदूचो गणपती उतरून झालो.
गजा ए गजा
पहिले सुटकी म्हणा झाले का?
आता पुढे चाललो आम्ही.
टाका घेऊन जा. चल थांब, अरे थांब थांब थांब
पुढे बोल.
सगळं रो
ये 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 थांब.
थांब
थांब रे.
आता पुढे चाललो आम्ही वरडकरांचो गणपती उतरू.
येतंय इल्ला.
इल्ला
तुम्ही गाडी घेऊन या. चला चल.
ए कॅमेरामॅन
ये चल जितू ये.
गाडी घेऊ का? ठीक आहे चल. चालू जा.
चालू नाही.
कांदा हात काढून घ्या वरती धरू.
घसरलं तर वाचलं बोल.
का बोल?
ह्याचा आपला वडा पुढे पुढे गाव ह्याचा का कॅमेरा लायला ऑनलाईन हा कॅमेरा
हो लॉक कर.
नाही नाही बोलायचं नाही आता.
आमचा आवाज येतो ना तो काय तुका रस्तो दाखवायचा आम्ही.
हो बोल.
आणि अक्षय सातारडेकर दोघांचे गणपती आता जागेवर उतरायचे आहोत.
अरे
हे पाठी जरा फिरत ठीक आहे, तिथे दाखव, पाठी पाठी नाही ना.
तर मग सांगा ना.
अरे इकडे आनंद सातार्डेकर यांचं आगमन.
लव नको, लव नको.
दरवाजा खोलता आमचं.
टकल्या
हिच्यात धरलो पुढे.
आनाकडे आनाकडे होती या.
संकेत या खाली आहे फक्त का. ओय ओय ओय.
अरे थंय सांगते तिथे.
हा कॉर्नरला आहे सांगतो. हा असं बरोबर.
हय हय म्हणत आता
सगळ्यात मोठो गणपती हो जडतोय.
हे ह्या करा.
खालीच ठेव, हा. जास्त अडचण उचलून नको, अडचण उचलू नको, अडचण उचलू
उचलून धरा, उचलून खाली
त्याच्यापेक्षा जड अजून हलको.
नको, त्यांच्यावर वजन जाताला.
हळू सोपाना सुळसुळीत.
आता पाठी राहू जवळ येतं सगळं.
ए संकेत उचलू नको जास्त.
अरे होय, मी चिराडलं.
ह्यो का विषय?
अर्ध्या दिवसात नाही आता.
यो का हातानं उचलतो?
थांब थांब थांब.
ताकद गावात आहे अरे.
धरलं धरलं हा सिद्धांत धरलं तसं आता काय विषय नाही.
आणि थांब घ्या. थांब थांब उचलत थांब.
घे पुढे तर.
परत त्या मी करतो लागतील
नाही जरा, नाही जरा पुढे.
ते तर.
ठेव नको, ठेव ना, ठेव ना रे.
ए भटजी,
ठेव नको जा.
लाईट लाय मरे भाईली.
ह्यो आता आतमध्ये घे. बाहेर गेला ना.
गटल्याच्या बाहेर घाल.
आणायच्या घालायचं पहिले.
चल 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 चल.
थांब थांब हे थांब.
थांब थांब अगरबत्ती.
होतच ना ते तुम्ही
पाटाक झाली.
आता काय करा पाहिजे पुढे जा, परत परत
लाव.
नको, हातात लागत नाही लय.
हाय कर, हाय कर, हाय कर.
नारळ बिरळ काय नंतर द्यायला.
बाजूला रे, बाजूला रे, बाजूला रे.
ए लालू लांब राव, जवळ एकदम जवळ काय दिसत नाही.
अरे या केले काहीतरी केलंय, बोला काहीतरी केलं.
पेढे आणलं पेढे. पेलो पेलो
हे दोघ जण धरा.
पेढे. पैसे दिले ना तुझे?
हात काढू नको आणि.
ह्याच्या आधी पैसे दिला काय रे?
दोघं जण धरा, दोघंच जण.
अरे
काय झालं? तन्वी सोडू.
एक नंबर. गजा तुझो पाय पाय.
खोल रे खोल.
व्हिडिओ करता मग.
हाय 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 मोठा आली वाकडी.
तो आता खडो पडलो तर दीपक आहेस का?
ना असं असा रे असं पडा नाही.
असंच केलं ना.
असं
काय ना शेलो
काय काय
शेलो आमचं तसं सेम.
हो
फिडिंग
फिडिंग करतो रे सगळ्यांनाच केलं.
थाय थाय करीत होतो रे होई. सनम.
धरा धरा डोक्या काढ काढ आहे
धरा धरा धड नाही दोघांनी धड.
थोडू
थोडं म्हणजे जरूर.
पुढे जाऊन धरा.
अक्षय सातार्डेकर, हनुमंत सातार्डेकर यांचे
त्याला तुळतुळ ना
ये पुढे ये मग आता.
यांचे सुपुत्र होय मग.
कनिष्ठ पुत्र, त्यांचं गणपती अक्षय सातार्डेकर मालक. आणि हाडणार बघा पेंटर गजानन नागोळकर,
एकमेव एकमेव एकमेव
तुझा
एकमेव पेंटर.
टेन्शन नाही मला
हा नाही धरलंय ना, धरलंय धरलंय जितकं ताकद लागतात बा.
ही जी मजा आहे ना ही फक्त आमच्याकडेच आहे, बाकी काही तुमका दिसायची नाही. हे बघ, घातलं घातलं घेतलं बुंदी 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 एक नंबर एक नंबर.
घेतलं घेतलं पाणी घे.
मस्त.
गिरा घे ती देऊन टाक. इजाक दी
पार्टी
इजाक दी इजाक.
हम्म
होय
हरवला माका हा बघ सगळा.
होय
मी खाऊक नाही.
तू काय का माया
ए आता त्या गाईचा कोणतो अर्धा का?
ह्यो काय विषय बिवा
तर सगळ्यात ज्याची प्रतीक्षा होती आमचं गणपती खायचो, तर ही मूर्ती आहे आपली. दाखव जरा व्यवस्थित. आणि दोन्ही मूर्ती एकसारखीच असतात, दाखव पण दाखव. ह्यो तेंडुलकर रे नेवकत ना. मूर्तिकार दाखव जरा आमचे कसे काम करतात. मूर्तिकार संकेत आसोलकर, संकेत गोविंद आसोलकर.
राजनाथ यायला म्हणून करा तुमको प्रभा लावून बोललो
नाही गणपती घेऊन जातो लगेच.
आता ना गणपती आता
अरे
बोल तू बोल बोल पाठसून.
म्हणजे
बोलली मग.
आमच्या एकल्याचो गणपती
होय थांब.
टकलो आणि रुकलो.
टी टी डायरेक्ट घरी ये. मी बाहेर पडले काय ए, आहे ये.
म्हणजे काढ
अडका
ते पाठी दे, पाठी दे, पाठी दे.
पक्या आपल्या गजा तुझ्याकडून.
गाडी येते ती.
उचल उचल.
सांग बाबू, तुझं नाव काय?
माणूस नेपाळकर.
मानस एकनाथ पालकर. हा बाबू, तुझं नाव काय?
नाही पालकर.
रुपेश पालकर.
विहान.
विहान रुपेश पालकर. हा, आता तुका गणपती आवडलो?
होय.
तुका आवडलो बाबू? एक नंबर मा. हा होय मा.
असं कर.
असा असा असा. हा हा, तू पण कर, तू पण कर असा.
आता करतले बघ पटकन.
चला शिकता शिक तू.
हम्म? संकेत सांगते काय ते? हे आता आता ना गमती प्रमाणिकपणे सांग. ह्यो गणपती उठा दिसता का? ह्यो गणपती उठा. गणपती भेदभाव नाही, पण त्यातल्या त्यात
हे बरं दिसतं ना?
हम्म, होय होय. ते काय आलं?
गदल्याने विचारलं तुका, मी काय विचारलं? बरोबर नाही गदल्या.
ओटी भरलं मागीर ओटी भरून देवाचा आपल्या उठली उठली.
हो. झालं.
तुझो हो तुझो गणपती आता धरतोय वाटतं.
आणि मी येतो साडेसून.
चालूच आहे मेन आता.
गल्ल्याक दाखयतो वाटतं गल्लो.
हे हे कोणाचे?
पान खाऊन ऑनलाईन करून.
अरे ते दिसते त्याच्यात.
अरे तुमचे ते दोघांचे
हे ह्याच्या लांब रे.
अरे कसो तो उलटो दिसतलो.
असं घेऊन जात.
अरे मग आता दिसलो रे बाबा.
उलटो काय ते कॅमेरा होड्या दिसता तुका. मग तसं फिराय मरे.
धर, अरे जीवले, अरे फिराय मरे.
हा बघ.
अरे उलटो फिराय
आणलं.
हे.
धरू.
गेल्लो.
आडिओ आडिओ.
ए हत्यार सुसुता ए ते जरा.
हे गावचे रे.
ए.
सिद्ध्या सिद्ध्या
होय होय, येऊन दे तरी.